गप्पा रडू नका.
मावशी, रडू नका.
रडू नका. एवढं कष्टानं
तसं नीट सांगा, तसं रडायचं नसतं. येड्यानं त्याने काय ऐकणार आहे? रडून काय करू?
एक तर नवरा नाही काय ना, पोरग घेऊन करून खाते.
गप्पा, गप्पा, गप्पा.
आणि साहेब, लेडीज लोक आणि गरीब लोकांचे जास्त पैसे पडतात.
तो कुठला इथलाच आहे?
नाही, परगावचा, पण इथं त्याचं वडील वगैरे जॉबला होतं.
आता बरेच वर्षापासून.
आणि
सगळं बॉन्ड बिंड सगळं आपल्या जवळ ठेवून घेतलंय त्यानं.
पाचापूर, पाचापूर.
इथे एक 5 गुंठा प्लॉट आहे आणि पाचापूरला एक 8 एकर जमीन आहे. सगळं कर्नाटकमध्ये ब्राह्मण साहेब सांगितल्यावर करायला लावून यांचं पैसे
तुमचं किती पैसे?
आम्ही 5 वर्ष भरतो. मार्च मध्ये 26 5 वर्ष कंप्लीट होते.
म्हणजे RD भरता?
हा, RD.
किती भरता महिन्याला?
500.
500. तुम्ही घेतले?
घेतलेच आहे.
यांनी 500.
आणि मावशी मी दोघी पण भरतात.
तुमचा काय व्यवसाय? शेती. तुमची पण RD?
हा, दोघी एकाच
आणि तुमचा आजी?
5 वर्ष 200-200 रुपये भरले.
आम्ही बी RD.
कोंतेव बोबलाद पोस्टामध्ये आपल्या गावातील आणि आजूबाजूच्या 5 गावातील शेतामध्ये राबणाऱ्या, कष्ट करणाऱ्या लोकांनी बचत करून RD असेल किंवा FD असेल, अशा पद्धतीची गुंतवणूक आपल्या पोस्टामध्ये केलेली आहे. आणि अत्यंत दुर्दैवानं ज्यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांनी तुमचा विश्वासघात केलाय असं प्राथमिक इथं निदर्शनास येत आहे. तर तुमच्या सर्वांशी चर्चा करण्यासाठी पोस्टाचे आपले जिल्ह्याचे अधिकारी आलेले आहेत. आपले API साहेब काल पण आले होते, आज पण तुमच्याकडे आले. पोस्टाची सगळी टीम 2-4 दिवसापासून तुमच्याशी बोलतीये. तर तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुमचे किती पैसे पोस्टामध्ये होते त्याचं पासबुक असेल तर त्याचं झेरॉक्स, नसेल तर काय माहिती अधिकाऱ्यांच्याकडे या 2-4 दिवसामध्ये येऊन द्या. खोटं काय देऊ नका, नाही आता खपतंय म्हणून चला माझं पण होतं असं काही कोणी म्हणू नका. कारण ज्यांचे खरंच पैसे आहेत त्यांना पैसे मिळवून देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आता या मावशी शेतात काम करणार आहेत, त्यांचे मालक पण नाहीत, लहान मुलं आहेत, त्यांनी 1.5 लाख रुपये FD ठेवली आहे आणि 1,500 रुपयाची ती RD महिन्याला भरतायत. त्या ताई 500-500 रुपये त्या भरतायत, या आजी आहेत 200 रुपये भरतायत, त्या आजींचे 3-4 लाख रुपये आहेत, हे म्हटले 6 लाख रुपये आहेत. मोठी रक्कम आहे आणि पोस्टावरती आपला प्रचंड विश्वास असतो.
आणि म्हणून आपण सेंट्रल गव्हर्नमेंटची संस्था असल्यामुळं आपला विश्वास आहे आणि तो पोस्टमन पण तुमच्या गावातच लहानाचा मोठा झाल्यामुळं त्याच्यावरती गावकऱ्यांचा विश्वास मोठा असल्यामुळं त्यांनी त्याचा गैरफायदा घेतलाय. तर पोस्टमन जर तुमच्या कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर त्यांना सांगा, आम्ही तुम्हाला कोणी त्रास देणार नाही, तुम्ही या लोकांचे फक्त पैसे मिळवून देणं हा आमचा विषय आहे, तुम्हाला कुठला त्रास होणार नाही. नंबर 1. जर तुम्ही मदत नाही केली तर मग सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होतील, मग त्यांच्यावरती कारवाई होईल. आणि त्यामुळं या सगळ्या परिसरातल्या लोकांना तुमचा एकही रुपया बुडणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था ही सरकारच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केली जाईल अत्यंत प्रामाणिकपणे. आता 20 लाख रुपये तर त्यांनी जमा केलेले आहेत, त्यांच्या कुठं प्रॉपर्टी आहेत, आमचे अधिकारी आता पत्र देत आहेत, आता उद्या रविवार आहे, सोमवारी की त्या प्रॉपर्ट्या त्यांना विकता येऊ नयेत. म्हणजे जेवढे पैसे तुमचे आतापर्यंत 35 ते 1 लाख रुपयाच्या हिशोब त्यांच्याकडे आलाय, आता त्यात ओरिजिनल काय आहे, त्यानं डुप्लिकेट केलेलं काय, काय काय रक्कम तुमची रेकॉर्डला पण आहे. आणि त्यामुळे सगळ्यांचेच पैसे बुडले असं काय डोक्यात ठेवू नका. काही पैसे त्यांनी रेकॉर्डला दाखवलेले आहेत आणि काही पैशाची अशी खोटी पासबुक तयार करून तुम्हाला दिलेली आहेत. आणि त्यामुळं 4 दिवसात सगळ्या तुमच्या पै पाहुण्यांना, नातेवाईकांना, ऊसतोडीला आपली काही मंडळी गेलेली आहेत, त्यांचे काय पैसे असतील तर त्यांनी सुद्धा इकडं कॉन्टॅक्ट करा असं तुम्ही सगळ्यांना निरोप द्या. आणि 2-4 दिवसामध्ये व्यवस्थित 4-5 दिवसात होईल ना क्लिअर. तुम्ही जर सगळी माहिती दिली यांच्याकडे 4-5 दिवसात रेकॉर्ड तयार होईल आणि पुढच्या 8 दिवसामध्ये ते डिटेल बघतील रेकॉर्डला किती आहे आणि डुप्लिकेट किती आलं, किती आहे. आणि त्यामुळं तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून सगळे अधिकारी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील, त्यात काही तुम्ही चिंता करू नका. पण ते पोस्टमन जर तुमचा कोणता जर दोस्त असेल, चोरून तुम्हाला फोन करत असेल तर त्याला सांगा की बाबांनो तुला इथं गावात कुणी मारहाण करणार नाही, त्याला आम्ही प्रोटेक्शन द्यायला लावू पोलिसांच्या मार्फत. तो जर पैसे भरणार असेल, काही व्यवस्था करणार असेल, 8-10 दिवसाची 15 दिवसाची त्यानं वेळ मागितली तरी पोलीस त्यांना देतील, सहकार्य करतील आणि मग गरीब लोकांचे सगळे पैसे मिळतील. आणि गावात जरी तो आला तर तुम्ही त्याला काय असं हानमार करून काय त्याचा उपयोग होत नाही. गरिबाचे पैसे बुडतील, ते घाबरून इकडे तिकडे गेला परत सापडला असं लपड नको काय. आणि म्हणून आपण अधिकारी सांगतेत त्या पद्धतीनं त्यांच्या सूचनेचं पालन करून आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं अशी तुम्हाला माझी विनंती आहे. आणि जी लोक तुमच्या संपर्कात आहेत, नातेवाईक आहेत, तुम्हाला माहित असतं कोण पोस्टात येत होतं, तर त्या लोकांना सांगा. आपल्याला काय लोकांचं बाहेर जाणाऱ्यांची संख्या खूप आहे आणि मग त्यांना माहीतच होणार नाही इथं असंच झालंय आणि ते परत लेट आले, त्यांचं रेकॉर्ड आलं नाही, आमचे पैसे पोस्टात होते हे यांनाच माहीत नाही झालं तर मग तुम्हाला मदत कशी होणार. तर त्या सगळ्या लोकांना तुम्ही संपर्क करा आणि व्हिडिओ वगैरे आता तुम्ही सगळ्या व्हॉट्सअपवरती त्या पाठवून द्या की ज्यांनी ज्यांनी पोस्टामध्ये पैसे सेव्हिंग खाते असतील, त्यांचे FD असतील किंवा RD असेल, त्या सगळ्या लोकांनी आपल्या पोस्टामध्ये येऊन संपर्क करावा अशी विनंती आहे. आणि तुम्ही काही चिंता करू नका, अधिकारी आता 2-4 दिवस इथंच आहेत आणि तुम्हाला सगळी मदत करतील, एवढं आम्ही तुम्हाला सांगतो.